कर्मवीर डॉक्टर जगदाळे मामा यांचे पाईक डॉक्टर बी वाय यादव यांचा वरदहस्त माजी आमदार राजेंद्र राऊत व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कथले यांच्याच डोक्यावर. कर्मवीर डॉक्टर जगदाळे मामा यांचे निष्ठावंत पाईक म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर बी वाय यादव यांनी महायुतीचे नेते माजी आमदार राजेंद्र राऊत तसेच नगराध्यक्ष पदाच्या महायुतीच्या उमेदवार तेजस्विनी कथले यांना मदत करण्याची भूमिका स्पष्ट केली. यावेळी डॉक्टर यादव यांनी राजेंद्र राऊत व तेजस्विनी कथले यांना आशीर्वाद देऊन आम्ही तुमच्या सोबत असल्याच्या भावना व्यक्त केल्या. दरम्यान माजी आमदार राजेंद्र राऊत व उमेदवार तेजस्विनी कथले यांच्या प्रचारात ही चर्चा चांगलीच रंगतदार ठरत असून बार्शीच्या राजकीय रणधुमाळीत प्रत्येक हालचालीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लोकराज न्यूजला सबस्क्राईब करा.